बस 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 बस, रडायचं नसतं. मोठं व्हायचं, शिकायचं, रडायचं नसतं बाई. काय तो हुशार आहे तो. अ. रडत नसतं, रडत नसतं, रडायचं नाही. अरे बस बस बस.
ते माझ्या अंगावर येईल आणि मी बघून घेईल व काय होईल ते. त्यांना गंज ना मार्गदर्शन केलं असेल, इंगळे सर तुम्ही फसाल, पण त्यांनी सांगितलं नाही असेल तर मी फसू द्या, मला काही होणार नाही, म्हणून दोन ओरडा कोण जर खावा लागेल, पण माझा असलेला माझा असा लहान सहकारी किंवा लहान भाऊ हा टिकला पाहिजे. घोडे सर असेल यांनी वारंवार वरच्या कार्यालयाकडून आतापर्यंत मार्गदर्शन केलं आणि आताही सांगताय की जर आपल्याला फोन करा आपण कुठे यायचं, तर आपल्या पाठीमागं कोणतं तरी व्यक्ती एक खंबीर पाहिजे, तेव्हा तुम्ही पुढची वाटचाल करू शकता आणि येणाऱ्या प्रत्येक संकटाला तुम्ही सामोरं जाऊ शकता.
संकेत, ये फोन घेतो आता. संकेत, फोन घेतो का दोन तीन मिनिटं? सरचा फोन टाकू दे. हो, घ्या ना. मोकळं ये पण.
आणि माझ्यासाठी नेहमीच दोघंही हे माझ्या पाठीमागं असलेले, आपण त्याला एक हनुमानच म्हणू दोघांना पण, माझ्यासाठी दोघंही हनुमान म्हणून माझी रक्षा करतील हे मी स्वप्नही बघतो आणि मानतोय.
सर्व फोन.
मोबाईलवर मेसेज आला होता की आता यांची बदली झाली आहे. तेव्हा मी तर समजा नाराज झालेच होते, पण अनय अनय तर त्यावेळेसच रडायला लागला. पहा, म्हणजे एक दोन महिन्यामध्येच त्या लेकराला सुद्धा किती आपुलकी लागली होती. तो जवळपास कमीत कमी दहा वेळेस रडला असेल आतापर्यंत. रोज गेटकडे पाहत असतो. का तो दुपारी जेवण करताना अक्षरशः मोबाईल समोर ठेवून जेवण केलं, फोटो पाहत पाहत जेवण केलं. तर एवढे चांगले माणसं आता आपल्यात नाही.